जी स्त्री दिव्याच्या उरलेल्या वातीचा हा उपाय करते अशा स्त्रीचे घर धनसंपत्तीने भरते, घरात बरकत येते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दिव्याला हिंदू धर्माच्या पुराणामध्ये आणि शास्त्रामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिले गेले आहे. तसेच दिवा लावण्यासंबंधित अनेक महत्त्वाचे नियमही सांगितले गेले आहेत की दिवा अंधकारातून प्रकाशाकडे नेतो, दरिद्रता समाप्त करून घरात सुख समृद्धी आणतो. परंतु दिवा लावताना अनेक वेळा लोक शास्त्रांच्या नियमांचे पालन करत नाहीत, ज्यामुळे त्यांना दिवा लावण्याला कोणतेही शुभ फळ प्राप्त होत नाही. जर तुम्ही योग्य विधीने घरात किंवा मंदिरात दिवा लावला तर तुम्हाला त्याचे खूप शुभ परिणाम मिळतील. देवा तुमच्या जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट करतो, तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेतो. घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील सदस्यांमध्ये शांतता राहते. म्हणजेच दिव्याला कल क्लेशाचा नाश करणारा म्हणून संबोधले गेले आहे. सर्वात आधी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही घराच्या मंदिरात जो दिवा लावता किंवा देवघरात दिवा लावल्याने दुःख आणि दारिद्र्यतेचा नाश होतो. शास्त्रामध्ये संध्याकाळच्या वेळी पूजा करण्याचे महत्त्वही सांगितले आहे. संध्याकाळी दिवा लावल्यानंतर घरातून नकारात्मक शक्ती दूर होतात. कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्या घराच्या प्रमुख व्यक्तीला खूप मेहनत केल्यावरही यश मिळत नाही. घरात धनासंबंधी अनेक प्रॉब्लेम होतात, धनाचे आगमन होत नाही आणि खर्चही वाढू लागतो, ज्यामुळे परिवारातील लोकांना कायमच दुःखी आणि निराशी निराशी राहावे लागते. या दुःखाचा, निराशेचा नाश करण्यासाठी दिवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. दिवा घराला प्रकाशमान करतोच, तसेच तुमच्या मनाच्या अंधकारालाही नष्ट करतो. तर मित्रांनो, आज आपण घरात दिवा लावण्याच्या संबंधित महत्त्वाच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत. तसेच पूजा घरात दिवा कसा लावावा, कोणत्या देवी देवतांच्या मूर्तीसमोर दिवा लावू नये, दिव्याचे दिव्याचेही विविध प्रकार असतात, कोणता दिवा कधी आणि कुठे लावला आणि दिवा लावल्याने मिळणाऱ्या शुभ फळांबद्दल आज जाणून घेणार आहोत.
दिव्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत, जे तुम्ही सर्वांनी जाणून घेणे गरजेचे आहे. जर नियमितपणे घरात दिवा लावला जात असेल तर घरात सदैव सकारात्मक ऊर्जा सक्रिय राहते. वास्तुदोष वाढवणारी नकारात्मक ऊर्जा समाप्त होते. दिव्याच्या धुरामधले वातावरण असलेले हानिकारक सूक्ष्म किटाणूही नष्ट होतात. दिवामुळे ऊर्जा तयार होते. जेव्हा दिवा देवतांच्या मूर्तीच्या समोर लावला जातो तेव्हा प्रकाशाचे किरण देवी देवतांच्या मूर्तीवर आढळून घरात चारही दिशात पसरतात. त्यामुळे घरात नकारात्मकतेचा नाश होतो. जेव्हा ही किरणे आपल्या शरीरावर पडतात तेव्हा त्याच्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रकारचे लाभ मिळतात. या प्रकाशाच्या किरणांद्वारे आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. तसेच शरीरात असलेल्या रोगांचेही नाश होतो. जेव्हा तुम्हाला स्वस्थ वाटते, मनात नकारात्मक विचार येतात किंवा तुम्ही कोणत्या तरी रोगाने त्रस्त असतात तेव्हा तुम्ही आपल्या पूजाघरात देवी देवता यांच्या मूर्तीच्या समोर दिवा नक्की लावावा. जेव्हा दिव्याच्या प्रकाशाची किरणे दिवे देवी देवतांच्या मूर्तीपासून परावर्तित होऊन तुमच्या शरीरावर पडतात तेव्हा तुमच्या आतली प्रत्येक निराशा, अस्वस्थता आणि नकारात्मकता नष्ट होईल. दिवा लावण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती असते? दिवा सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत लावण्यात अत्यंत शुभ मानले जाते. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्यास घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्यामुळे दररोज घराबाहेर एक दिवा नक्की लावावा. जर तुम्ही तुपाचा दिवा लावला तर अधिकच शुभ, त्याचे परिणाम शुभ मिळतील. तुम्ही देवाच्या समोर दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता. तुम्हाला फक्त हे लक्षात ठेवायचे आहे की जर तुम्ही देवा देवाच्या उजव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तुपाचा दिवा लावा आणि देवाच्या डाव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तेलाचा दिवा लावा. तसेच तुपाचा दिवा सर्वोत्तम मानला गेला आहे. दिवा लावण्यापूर्वी या गोष्टीचे ध्यान ठेवा की दिवा फुटलेला किंवा तडा गेलेला, चिरलेला नसावा. देवाच्या समोर खंडित दिवा लावू नये, हे अशुभ मानले जाते. तुपाचा दिवा देवाला अर्पण करण्यासाठी लावला जातो आणि तेलाचा दिवा आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी लावला जातो.
या गोष्टीचे विशेष ध्यान ठेवा की पूजा पूजेदरम्यान दिवा विझू नये. असे झाल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तुपाचा दिवा, कापसाची वात, जोडवात वापरली जाते, तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात श्रेष्ठ मानली गेली आहे. तसेच संध्याकाळच्या वेळेत घराच्या मुख्य दरवाजावर एक दिवा रोज लावला पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. नेहमी लक्ष ठेवा की दिवा जमिनीवर न ठेवता तांदळावर किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर ठेवा, जसे की फुलांच्या पाकळ्यांवर देखील ठेवू शकता. तसेच अक्षतांवर दिवा ठेवल्याने ऐश्वर्य आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते. पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ तुपाचा दिवा लावला तर त्यामुळे घरात धनाची वाढ होते आणि आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच लक्षात ठेवा की कधीही एका दिव्यापासून दुसरा दिवा लावू नये. दिवा नेहमी वेगवेगळ्या दिशेत लावावा. अगदी पूजा करताना सुद्धा जर घरामध्ये धनाचा खर्च अधिक होत असेल किंवा घरात पैसे टिकत नसतील तर उत्तर दिशेला एका जलाच्या पात्र ठेवा, पात्र दिवा नक्की लावा. त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि धनाचा खर्च नियंत्रणात येतो. तसे संध्याकाळी दिवा लावताना या मंत्राचा शुभ जप नक्की करावा. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. या मंत्राचा साधा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणारे आरोग्य आणि धनसंपत्ती देणाऱ्या शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला नमस्कार आहे. शास्त्राच्या मान्यतेनुसार मंत्र जपा दिवा प्रज्वलित केल्यास घरात सुख समृद्धी राहते आणि सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. आता विविध देशांमध्ये दिवा लावल्याने काय लाभ मिळतो, विविध दिशांमध्ये दिवा लावल्याने काय लाभ मिळतो ते जाणून घेऊयात. जर तुम्ही दिव्याची ज्योत पूर्व दिशेत ठेवली तर आरोग्य प्राप्ती होते. त्यामुळे घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते आणि घरातून रोगराई दूर होते. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेला दिव्याची ज्योत ठेवल्याने मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते. जर परिवारातील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा ताण किंवा मानसिक वेदना असतील तर पश्चिम दिशेला दररोज एक दिवा नक्की लावावा. उत्तर दिशा धनाची देवता कुबेराची दिशा आहे. या दिशेत दिव्याची ज्योत ठेवली धनाची तर धनाशी संबंधित समस्या समाप्त होऊ लागतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. पण दक्षिण दिशेकडे दिवा ठेवू नये, कारण ही यमाची दिशा आहे.
या दिशेला मृत्यूची दिशा म्हटले जाते. या दिशेत दिव्याची ज्योत तेव्हाच ठेवली जाते जेव्हा कोणाचा मृत्यू होतो. आता दिव्याच्या संकेताबद्दल जाणून घेऊयात. जर पूर्व दिशेत तुम्ही दिव्याची ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत अचानक वाढायला लागली तर हे खूपच शुभ संकेत मानले जातात. तुम्हाला कोणत्या रोगामुळे किंवा दीर्घकाळापासून चाललेल्या आजारांपासून सुटका मिळू शकते. पण जर या दि या देशात या दिशेत दिवा ठेवला असला असता लगेच विझला तर तुम्हाला आरोग्य संबंधित समस्या भोगावी लागू शकते किंवा तुमच्या कार्यात अपयशाचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही उत्तर दिशेत दिवा लावला असाल तर दिव्याची ज्योत वाढायला लागली तर तुमच्यासाठी हे खूपच मोठे शुभ संकेत आहेत. हे धनाच्या प्राप्तीचे संकेत मानले जातात. आणि जर या दिशेत ठेवलेला दिवा तेल संपेपर्यंत चालला तर तुमच्या व्यापारात किंवा कोणत्याही कार्यात फायदा होण्याचे संकेत मानले जातात. दक्षिण दिशेला दिव्याची ज्योत ठेवली आणि ती अचानक विझली तर हे अशुभ संकेत मानले जातात. आणि जर या दिशेत दिवा ठेवला असता नंबर एक, शनिवारी शनिदेवाची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. याबरोबरच तुम्ही जर दिव्यात एक लवंग टाकली तर अधिक शुभ परिणाम तुम्हाला मिळतात. नंबर दोन, सूर्यदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने दुर्दैव दूर होते. सूर्यदेवाला तुपाचा दिवा लावल्याने रोगांचा नाश होतो. सूर्यदेवाला तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या समस्यांचे समाधान होते. नंबर तीन, संकटमोचन हनुमानजींच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्यास हनुमानजी प्रसन्न होतात आणि सर्व संकटांचा नाश करतात. नंबर चार, संध्याकाळच्या वेळी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात. त्यामुळे दररोज घरासमोर एक दिवा नक्की लावला पाहिजे. यामुळे तुमच्या जीवनावर वाईट शक्तींचे प्रभाव पडत नाहीत. या वाईट शक्ती घरात प्रवेश केल्यास अनेक प्रकारच्या समस्या उभ्या करतात. तुमचे सर्व कामे अचानकच बिघडायला लागतात. घरात वारंवार क्लेश, वादविवाद, धनाची हानी यासारख्या समस्या निर्माण होऊ लागतात. यापासून वाचण्यासाठी रोज संध्याकाळी एक दिवा नक्की लावला पाहिजे आणि देवाकडे प्रार्थना देखील करावी. नंबर पाच, जर तुमच्या घरात धनाशी संबंधित समस्या, नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित समस्या खूपच जास्त असतील तर तुम्ही घराच्या उत्तर दिशेत दररोज तुपाचा दिवा लावायला पाहिजे. जेव्हा दिवा जळतो तेव्हा घरातून निघणारी सकारात्मक ऊर्जा म्हणजे तुमच्या घराच्या वातावरणाला शुद्ध बनवते, तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचे अंत करते. यामधून निघणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनाला शांत ठेवते. दिवा लावण्यासाठी धातूचा दिवा वापरा. जर तुम्ही मातीचा दिवा वापरत असाल तर तो खंडित नसावा. तसेच दिवा देवाजवळ असताना तो न विझण्याची काळजी घ्यावी. जर कोणत्याही कारणाने दिवा विझला तर देवाकडे क्षमा मागून देवा पुन्हा दिवा पुन्हा लावावा. देवघरातील दिवा कधीही बदलण्याची चूक करू नका. तुमच्या देवघरातील दिवा फुटला किंवा खराब झाला किंवा खंडित झाला तरच तुम्ही तो दिवा बदलावा. पण तरीही तुम्ही त्या दिव्याला फेकू नका, कारण तो दिवा खूप जुना असतो. त्याला सिद्ध झालेली दिव्याची शक्ती येते, त्यात सकारात्मक ऊर्जा देखील येते. आता पाहूया जर तुमच्या दिव्यात वात शिल्लक राहिली तर त्याचे काय परिणाम होतात. नंबर एक, जर तुम्ही मंदिराच्या बाहेर कोणत्याही ठिकाणी पूजा करता, म्हणजे समजा जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला दिवा लावला आहात तर हे लक्षात ठेवा की तुमची वात पूर्ण कोणी जळालेली पाहिजे, पूर्णपणे जळालेली पाहिजे आणि त्यातील किंवा तूप शिल्लक राहू नये. हे तुमच्या चांगल्या आरोग्यावर खूपच प्रभाव टाकते. नंबर दोन, जर तुमच्या घराच्या मंदिराच्या दिव्याची वात पूर्णपणे जळत नसेल किंवा पूजा करताना दिवा वारंवार विझत असेल तर नक्कीच तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे आणि ती तुमच्या पूजेत विघ्न आणण्याचा प्रयत्न करत आहे, कारण तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचे वास्तव्य झाले आहे आणि त्यांना सकारात्मक शक्तीमध्ये बदलण्यासाठी तुम्ही दिवा लावल्यानंतर किंवा दिवा लावताना श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री कृष्ण किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या श्रेष्ठ मंत्रांचा जप करा.
असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येते. कारण मित्रांनो, तुम्हाला माहीत असेलच की एका वातावरणात एकच प्रकारची ऊर्जा राहू शकेल, मग ती सकारात्मक ऊर्जा असो किंवा नकारात्मक. आणि ज्या वाईट शक्ती असतात त्या कधीही तुमच्या घरात दैवी शक्तीचे वास्तव्य होऊ देत नाहीत. कारण जर तुमच्या घरात देवाची कृपा झाली तर या वाईट शक्ती तिथून निघून जाते. त्यामुळे या वाईट शक्ती नेहमीच तुमच्या पूजेत अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि यामुळे आपला दिवा वारंवार विझत असतो किंवा दिव्याची वातच पूर्णपणे जळत नाही. मित्रांनो, जर पूजा अर्चा केल्यानंतरही वारंवार तुमचा दिवा जळत विझत असेल तर हे लक्षण वारंवार दिसत असेल तर तुम्ही एक उपाय करू शकता गंगाजलाचा. कारण गंगाजलाला सर्वात पवित्र मानले जाते. जर तुम्हाला काय करायचे आहे, गंगाजलाने एक वर्तुळ तयार करा आणि आणि त्या वर्तुळात दिवा ठेवा. कारण गंगाजल खूपच पवित्र मानले गेले आहे. महादेवाचे वरदान देखील गंगाजलाला मिळाले आहे. गंगाजलात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही, त्यामुळे गंगाजल खराब होत नाही आणि गंगाजल प्रत्येक प्रकारच्या ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेत बदलते. तुम्ही गंगाजलाने बनवलेल्या वर्तुळाला दिवा ठेवला तरी तुमच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्तीला येऊ देत नाही आणि कोणतीही नकारात्मक ऊर्जा दिव्याला त्रास होणार नाही, देत नाही. तर मित्रांनो, या प्रकारे दिवा लावला तर तो तुमच्या जीवनाला सुख समृद्धीने भरून टाकेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.